समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील रयत आधार सोशल फाउंडेशन आणि प्रहार जनशक्ती या संस्थांच्याकडून संयुक्तरित्या कातरखटाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रांगणामध्ये दिव्यांग मेळावा संपन्न झाला. या उपक्रमानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या रयत सोशल फाउंडेशनला प्रहारचा आधार लाभल्याची चर्चा आहे. मेळाव्याप्रसंगी प्रहारचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू, रयतचे संस्थापक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इन्नूस शेख, मंडलाधिकारी हिम्मत बाबर, कातरखटावच्या सरपंच कांचन बागल, प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे, खटाव तालुका अध्यक्ष अक्षय ननावरे, प्रमोद तावडे, सुनील तावरे, वैद्यकीय अधिकारी सुशील तुरुकमाने, माजी सरपंच तानाजी शेठ बागल, भारतीय स्टेट बँकेचे शाखाधिकारी सूरज कुंभार, वडूज नगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष मनोज कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बच्चू कडू पुढे म्हणाले, आमचा पक्ष हा दिव्यांगांसाठी लढतोय. दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन केलंय. आम्ही कोणत्याही जातीच्या नावानं लढत नाही, तर दिव्यांग हीच आमची जात आहे. दिव्यांग हेच माझे विठ्ठल आहेत. बऱ्याच व्यक्तींना हात नाही, पाय नाहीत, डोळे नाहीत, ऐकू येत नाही. अशा दिव्यांगांनी जीवन जगताना कोणतीही हार मानली नाही, जगण्याची आशा सोडलेली नाही. अशा दिव्यांगांच्या हाकेला धावणारा आमचा प्रहार पक्ष आहे. जिसका कोई नहीं उसका प्रहार है यारो. राज्यातील दिव्यांगांना सध्या मिळणारी पंधराशे रुपयांची पेन्शन ही पुरेशी नाही. सरकारकडून ही पेन्शन सहा हजार करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दिव्यांगांना दरवर्षी द्यावा लागणाऱ्या उत्पन्नाच्या दाखल्याची अट आम्ही काढून टाकली आहे. बच्चू कडू यांनी आपल्या भाषणानंतर जमलेल्या सर्व दिव्यांगांच्या बसलेल्या ठिकाणी जाऊन व्यथा जाणून घेतल्या. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राकडून दिव्यांगांच्या शुगर, बीपी आणि इतर तपासण्या मोफत करण्यात आल्या. शासकीय सेवेतील दिव्यांग व्यक्तींना जीवनगौरव पुरस्काराच्या माध्यमातून शाल आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. रयत आधार या संस्थेकडून काही दिव्यांगांना अपंग सायकलचं वाटप करण्यात आलं. भारतीय स्टेट बँकेकडून दिव्यांगांची मोफत खाती उघडण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवम डोंबे यांनी केले, तर प्रकाश काशीद यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी सुहास सालुरे, अजय तुपे, वसंत बागल, नितीन शिंगाडे, दत्ताशेठ बागल आदी मान्यवर उपस्थित होते.
माहीत नाही, पण त्यांच्या नशिबी दुःख आहे हे बच्चू कडूला माहीत आहे आणि म्हणून आमचं तुमचा सेवक आम्ही आहोत. आम्ही जातीसोबत, धर्मासोबत, झेंड्याच्या रंगासोबत नातं जोडत नाही, तर आमचा नातं दुःखासोबत जोडतोय. बरेच राजकारणी लोक जातीसोबत नातं जोडतात आणि आम्ही दुःखासोबत नातं जोडणाऱ्यापैकी आहोत. ज्या छत्रपती शिवरायानं या राज्यामध्ये ज्या जिजाऊनं छत्रपतीला सांगितलं आणि ठणकावून सांगितलं का शिवबा लाख मेले तरी चालेल, राज्य डुबलं तरी चालेल, पण रयत डुबता कामा नये. रयत महत्वाची आहे, ही माणसं महत्वाची आहे, त्याच्यासाठी आम्ही हे राज्य स्वराज्य निर्माण करतो आहे. आणि त्याला जर कोणी हात लावत असेल, त्याला विनाकारण छेडण्याचा प्रयत्न करत असेल, तर बच्चू कडूवर पहिलेच साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, अजूनही अंगावर घ्यायची आमची तयारी आहे. डरत नाही, डरत नाही, कोणाला आम्ही भीत नाही, आमचा या जगामध्ये कोणी नेता नाही. आणि म्हणून आम्ही हे काम अतिशय स्पष्टपणे करतोय, ताकदीनं करतोय. कारण बच्चू कडूला तिकीट मागायला दिल्ली आणि मुंबईला जावं लागत नाही, ते तुमच्या हातून भेटतं. आणि म्हणून बच्चू कडू ठामपणे उभा राहतं. आवाज का उठवत नाही लोक? पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये या दिव्यांगाचा आवाज त्या सभागृहानं कधीच ऐकला नव्हता, कधीच पाहिला नव्हता. दिव्यांगाची साधी लक्षवेधी झाली नव्हती, तारांकित झाला नव्हता. एक बच्चू कडूला त्या मतदारसंघातल्या लोकांनी आमच्या निवडून दिलं, म्हणून तुमचा आवाज त्या विधानसभेतल्या भिंतीनं ऐकला, मंत्र्यानं पण ऐकला आणि मुख्यमंत्र्यांना पण ऐकावं लागला. असा जोरदार तडाखा आम्ही मारलेला आहे, अशी जोरदार लढाई आम्ही लढलो आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्याचं खास करून आभार मानेल का एक असा मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे का ज्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या एका हाकेवर, एका बोलण्यावर निर्माण केलं. पण निव्वळ दिव्यांग मंत्रालय निर्माण करून चालणार नाही. माझ्या दिव्यांगांना घरापासून तर त्याच्या रोजच्या पोटापाण्याच्या प्रश्नापर्यंतही ही लढाई अजून चालू ठेवणार. पण जगण्याची हिंमत हारलेला असतं त्यांनी यांना पाहिलं पाहिजे की ये क्या चीज है, हे काय कुठल्या दिलानं हे जगतात, हे पाहणं फार महत्वाचं आहे. अरेच म्हणतात, जिसका कोई नहीं उसका खुदा यारो. बजेट तिथून सुरू झालं पाहिजे. योजना कोणासाठी असल्या पाहिजे? जो अधिक कष्टकरी आहे, जो अधिक अडचणीत आहे त्याच्यासाठी योजना असते. ज्याचे पाय चांगले आहे, हातही चांगले आहे, अडचणी नाही आणि मतासाठी योजना सुरू करत असेल तर त्याचा धिक्कार सुद्धा केला पाहिजे. श्रममूल्य महत्वाचे आहे, जो अधिक आम्ही सहन करता कामा नये. आणि आम्ही याच्यासाठी आम्ही कधी परवाच नाही केली, कधी परवा करत नाही. आणि मग ते परवा न करता तुमच्या सामान्य माणसासाठी आतापर्यंत किमान चार कलेक्टर ठोकले असं ना, गर्वानं सांगतो, माझ्यासाठी थोडे ठोकले, माझ्या जमिनीसाठी थोडे ठोकले. अरे दिव्यांगाचा साधा शासन निर्णय कायदा असताना करत नसेल आणि शासन निर्णय असताना अंमलबजावणी करत नसेल तर तू आमच्या कामाचा नाही, काही कामाचा नाही. आणि कायद्यानं म्हणतोय तर कायदा जर चुकवणारच लोक असेल तर त्याला कायदेशीर भाषा काय समजून सांगायची? रोज काय कायदा कायदा जर पायदळी तुडवत असेल उसके लिए कोई कायदा नाही. मग या वारीसाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. राजकारण काय असेल ते जाऊ दे चुल्यात तिकडे, हा काही राजकीय कार्यक्रम नाही आहे.
हा सामाजिक कार्यक्रम आहे आणि मग या सामाजिक कार्यक्रमामध्ये आपण सर्व ज्या ज्या कर्मचाऱ्यांचा आपण इथे सत्कार घेतला, काही चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सत्कार केला, त्याच्यामधल्या भावना खूप चांगल्या असतात. एक अभंग डोक्यात घेऊन आयुष्य काढलं म्हणजे सगळ्या समाजाचंही आयुष्य चांगलं होतंय आणि त्याचं स्वतःचं सुद्धा आयुष्य अधिक उज्ज्वल झाल्याशिवाय राहत नाही. बच्चू कडू चार वेळा निवडून येतोय, बगर पक्षाचा, बगर जातीचा, बगर झेंडा न लावता, बाई पैसे न वाटता निवडून येतोय. हे सामान्य माणसाची ताकद आहे. ये नेताओं की ताकद नहीं है, ये पैसों की ताकद नहीं है, हे सामान्य माणसाच्या आशीर्वादाची ताकद आहे. ते उलट म्हणाले पाहिजे, बच्चू कडूचा विठ्ठल समोर बसलेला आहे, मी त्यांचा विठ्ठल नाही. कारण हे सगळे कष्टाळू गरीब शेतकरी मजूर निराधार जे जे काही वंचित आहे, कष्टकरी आहे आणि अतिशय इमानदारीनं जगणाऱ्या लोकांसाठी आमचं प्राण आहे, आमचा जीव आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि जे के काळे, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.